चांदोली पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी पर्यटन, कृषी व वन विभागाच्या समन्वयातून सक्षम आराखडा तयार करा, असे प्रतिपादन आमदार सत्यजित देशमुख यांनी केले. शिराळा तहसील कार्यालयात जागतिक पर्यटन दिनानिमित्त चांदोली पर्यटन विकासाबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी काकडे म्हणाले, शिराळा व चांदोली पर्यटन शेती विकासावर भर दिला पाहिजे. तालुक्यातील महत्त्वाच्या दहा ते बारा पर्यटन व विकासाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करून पंधरा दिवसांत सर्व विभागांनी एकत्रित आराखडा तयार करावा. रोजगाराच्या अभावामुळे तरुण बाहेर जात आहेत, त्यामुळे पर्यटन विकासातून स्थानिकांना रोजगार निर्माण व्हावा, असे त्यांनी स्पष्ट केले. आमदार देशमुख म्हणाले, शेवताई, झोळंबी, तांबवे, उदगिरी येथे ट्रेकिंग व मेडिटेशन सेंटर सुरू करावे. जनीचा आंबा ते कंदहार धबधबा येथे बोटिंग सुविधा द्यावी. डिसेंबर ते मे या कालावधीत किमान चार वेळा चांदोली महोत्सवाचे आयोजन करून पर्यटन वाढीस चालना द्यावी. तसेच शिराळ्यात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकात लाईट व साऊंड शो, गोरक्षनाथ मंदिर, गिरजवडे ज्योतिर्लिंग, मानेवाडी पठार यांसारख्या पर्यटन स्थळांचा विकास करण्यावर भर द्यावा, असे त्यांनी सांगितले. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक तुषार चव्हाण यांनी माहिती दिली की ऑपरेशन तारा अंतर्गत ताडोबा व पेंच व्याघ्र प्रकल्पातून दोन वाघीण आणण्यात येणार आहेत. त्यामुळे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघदर्शन सहज शक्य होईल. बैठकीत जंगल सफारी, इको टुरिझम, कृषी पर्यटन, स्थानिक खाद्यपदार्थ, होमस्टे, ऑनलाईन बुकिंग सुविधा, तंबू व्यवस्था, रोपवे, पायवाट, दिशादर्शक फलक, सांस्कृतिक कार्यक्रम, स्थानिक उत्पादनांना ब्रँडिंग, डिजिटल मार्केटिंग, महिलांना कॅन्टीन सुविधा, पर्यटनाशी निगडीत कर्जपुरवठा अशा विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीस प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन, वन अधिकारी स्नेहलता पाटील, तहसीलदार श्यामला खोत पाटील, कार्यकारी अभियंता नितीन पोद्दार, परिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश पाटील, कृषी अधिकारी किरण पवार यांसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.